G News, गणराज्य की बात. अहिल्यानगर महानगरपालिकेत दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत झालाय एक हजार कोटी रुपयांचा घोटाळा, असा खळबळजनक आरोप शिवसेना उबाठाने केलाय. सदर घोटाळा अहिल्यानगर महानगरपालिकेअंतर्गत रस्त्यांच्या कामांमध्ये झालेला असून सदर रस्त्यांना शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय यांचा बनावट रिपोर्ट दाखवून बिल पास केल्याचा धक्काजनक खुलासा. नगर शहरात एकूण सातशे शहात्तर रस्त्यांमधून सुमारे साडेतीनशे ते चारशे कोटीचे काम झाले व त्यामध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार वीस यामध्ये पार पडलेल्या कामांमध्ये बेसुमार भ्रष्टाचार तत्कालीन आमदार व आयुक्त यांना हाताशी धरून करण्यात आला.
लक्षात घ्या की जनतेच्या जीवावरती हे सरकार येत असतं, ज्याला त्या ठिकाणी सरकार अशा प्रकारे भ्रष्ट कारभार करतं तर जनता ते उलथवून लावत असतं. त्यामुळे तुरुंगात ज्यांना टाकायचं आहे त्या तुमच्या महायुतीतल्या या शहरातल्या सगळ्या भ्रष्ट लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांना टाका, ठेकेदारांना टाका आणि महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना टाका. त्यांची जागा ही तुरुंगातच आहे, त्यांना बेड्या ठोका, त्यांना अटक करा आणि त्यांची धिंड काढा, ही आमची मागणी आहे.
दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान देखील झालेल्या कामांमध्ये अशाच प्रकारचा घोटाळा करून सुमारे दोनशे ते तीनशे कोटी रुपये लाटण्याचा आरोप संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये मांडला आहे.
जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या मुख्यमंत्र्यांकडे, अँटी करप्शनकडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेला तर रस्ते जागेवर नाही आहेत, नागरी सुविधा नाही आहेत, रस्ते जागेवरच नाही आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण सातशे शहात्तर रस्ते रस्त्यांची कामं झाली, सातशे शहात्तर रस्ते आणि त्याच्यावर साडेतीनशे कोटी साधारण खर्च झालेला आहे, साडेतीनशे कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहे हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे?